मिरजेतील प्लास्टिकच्या भंगार गोडाऊनला भीषण आग, लाखो रुपयाचं प्लास्टिक जळून खाक, अग्निशमकच्या पाच बंबांच्याद्वारे आग विझवली. मिरज एमआयडीसी हद्दीतील अमन प्लास्टिक या प्लास्टिकच्या भंगार गोडाऊनला आज भीषण आग लागली. आग भयंकर मोठी असल्यामुळे या गोडाऊनमधील लाखो रुपयांचे प्लास्टिक जळून खाक झाले. अग्निशमन विभागाच्या पाच ते सहा बंबांच्या साह्याने आग विझवण्याचं काम सुरू होते. भरपूर प्रयत्नाने आग आटोक्यात आली. आग विझवण्याचे शर्तीचे प्रयत्न सुरू होते. त्यामध्ये अग्निशामक दल व H A R F force आग विझवण्यात यशस्वी ठरले. आग मोठी असल्यामुळे आगीचे आणि धुराचे लोण मोठ्या प्रमाणात पसरले. दरम्यान आग बघण्यासाठी नागरिकांनी या परिसरात मोठी गर्दी केली होती. बचाव कार्यात अडथळा येऊ नये यासाठी महात्मा गांधी चौक पोलीस व मिरज शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले व लोकांना बाहेर काढले. या आगेमध्ये कुठल्याही प्रकारची जीवाची हानी झाली नाही. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी समीर फौजदार.
आज दुपारी मिरज एम I D सीमध्ये आग लागल्याची वर्दी अग्निशमन दलाला प्राप्त झाली. त्यानुसार तात्काळ मिरज फायर स्टेशनकडील दोन, सांगलीमध्ये तीन आणि कुपवाड एम I D सीकडील एक अशा एकूण सहा गाड्यांनी आग आटोक्यात आणण्याचं काम सुरू आहे. अ, आगीमध्ये प्लास्टिक मटेरियल अ, जास्त असल्यामुळे अ, आग विझवण्यास अडथळा येत आहे. तरी पण अग्निशमन दलाने अ, पाण्याचा मारा करून संपूर्ण आग आटोक्यात आणलेली आहे. आता कुलिंग ऑपरेशन चालू आहे. सदरच्या दुर्घटनेच्या ठिकाणी कोणतीही जीवितहानी झालेली नाही आणि कोणीही जखमी नाही. आता आग पूर्णपणे अ, आटोक्यात आलेली असून कुलिंगचे काम सुरू आहे.
सध्या ना हे आगे.
आगीमध्ये जास्त करून अ, भंगारचं साहित्य, प्लास्टिक मटेरियल, कागद वगैरे असं जळालेलं आहे.
बस.
रेस्क्यू फाउंडेशन सांगली यांच्या वतीने इथल्या नागरिकांनी इथं आग लागलेल्याची माहिती दिली. तात्काळ आमची टीम इथं उपस्थित राहिली. त्याच्या अगोदरच इथं अग्निशामक विभाग सांगली, मिरज व कुपवाड हे अग्निशामक विभागाचे पण अधिकारी होते. त्यांच्याबरोबरीनं आम्ही आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करत आहे. आता साठ ते सत्तर टक्के आग आटोक्यात आलेला आहे. अजून आमचा प्रयत्न चालू आहे. लवकरात लवकर आग आटोक्यात आणून संस्थेचे टीम सदस्य सर्व इथं उपस्थित आहे व अग्निशामकचे विभागाचेही सर्व अधिकारी इथं उपस्थित आहे व सुंदर असं आग विझवण्याचं काम चालू आहे. धन्यवाद.